नमस्कार, मी shweta सदानंद जोशी. आज मी तुम्हाला एक एकपात्री अभिनयातून एक कलाकृती सादर करणार आहे. म्हणजे बघायला गेलं तर पूर्वीच्या काळातलं आणि आत्ताच्या काळातलं नक्की काय फरक आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, हल्लीच्या काळात पैसे transfer करायला काही वेळ लागत नाही ना? असं तुम्ही इकडून म्हणालात की पैसे transfer करतो की लगेच तुमच्या मोबाईलमध्ये मेसेज असतो, पहिला वाजला की पैसे transfer झाले सुद्धा. पण पूर्वीच्या काळी तसं नसायचं. आमचे बाबा म्हणतात पूर्वीच्या काळी मनी ऑर्डर किंवा चेक मिळण्याची जी मजा असायची ती काही वेगळीच असायची. कारण पूर्वीच्या काळात पैसे एखाद्याला transfer करायचे म्हटलं की तो कुठे राहतो, त्याचं नाव, त्याचा पत्ता हे सगळं शोधून काढलं जायचं. मग त्याला चेक कसा transfer करायचा आहे हे फोनद्वारे किंवा पत्राद्वारे ठरवलं जायचं. हे चला जरा मी बँकेत जाऊन येतो. बँक आली बहुतेक. मी बसू का जरा? Thank you. मला जरा तुमची हेल्प मिळेल का? नाही म्हणजे मला ना जरा एकाला पैसे transfer करायचे होते आणि तो ना खूप लांबवर राहतो, तर मला जरा मदत कराल का? कशी प्रोसिजर आहे ते सांगाल का जरा? म्हणजे मी ना हा चेक भरून आणलाय ॲक्च्युली आणि स्लिप पण भरून आणली आहे, तर ते जरा तुम्ही चेक करता का की बरोबर आहे का? हां, प्लीज प्लीज जरा चेक कराल का? काही तातडी आहे? ना ना हो, तातडी आहे, तातडी. म्हणजे ना तो कावता आहे ना माझा मित्र, तर त्याला ना पैसे transfer करायचे होते आणि तुम्हाला माहिती आहे ना काहीच सोय नाही, मग पत्राद्वारे त्याने मला कळवलं तर 4 दिवसात त्याला पैसे transfer करायचे. तर तुम्ही प्लीज प्लीज जरा एकदा चेक करून घेता का? हां थांबा बघते. हां, बरोबर भरलाय तुम्ही, तिथे जाऊन चेक डिपॉझिट करू शकता. बरोबर भरलाय ना चेक आणि स्लिप? हां, किती दिवसांनी चेक डिपॉझिट होतो? नाही, चेक डिपॉझिट करणार आहे मी, पण मी पुढची प्रोसिजर विचारते तुम्हाला. किती दिवसांनी चेक डिपॉझिट होईल? 15, तर आता 4 दिवसात पाहिजे काय? अच्छा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. 15 दिवसात ना? कुठे डिपॉझिट करू? तिथे का? तिथे चेक डिपॉझिट करू. धन्यवाद धन्यवाद, आभारी आभारी आभारी.
खूप लाईन आहे. बापरे, 1 वाजून गेला, बँक बंद होण्याची वेळ आली. अहो चेक द्या. हा हा, चेक घ्या, चेक घ्या. अहो स्लिप पण द्या. अहो थांबा. हा दोन्ही पाहिजे ना तुम्हाला? एक घ्या, चेक करून सांगा. हा बरोबर भरलंय. ओके, धन्यवाद धन्यवाद. अहो ओ ओ thank you. हा, तुमच्यामुळे माझं काम झालं. अगं पाणी दे जरा. जरा थांबते का? पाणी प्यायला देशील की नाही? ठीक आहे, आता बोल. काही नाही ग, काही विचारू नको. एवढी गर्दी होती ना बँकेत, माझं तर डोकंच उठलंय. काम झालं ना? हा काम झालं, पण ना काय सांगू, एवढं मी भांबावलं होतं ना. पण हा हा हा, चेक डिपॉझिट झाला एवढं मला कळतं. आता तू शिकवणार मला चेक डिपॉझिट कसा करायचा ते? माझ्यावर कशाला फापलते? बघ ना तिथे स्लिप बिप भरून आणले ना. मी तिला काय समजावतोय, चेक चेक डिपॉझिट तर केलंय, कधी मिळणार काय माहिती. हा मिळणार मिळणार, 15 दिवसांनी मिळणार त्याला चेक. पत्राद्वारे कळेल आपल्याला, नाही तर आपण पत्र पाठवू त्याला. किती किती बडबड करशील आता आल्या आल्या. होईल होईल, सगळं नीट होईल. मी हिला काय समजावतोय, मीच गोंधळलोय. जाऊ दे, होईल चेक डिपॉझिट होईल, त्याचं पत्र येईल तर आपण पत्र पाठवू. हा होईल होईल, चेक करतोय मी. ते फक्त त्याच्यात ना सगळ्या डिटेल लिहिलेल्या आहेत मी. आहे म्हणजे सगळं आहे, ते स्टॅम्प बिम्प सगळं त्या माणसाने मारून दिलेलं आहे चेक डिपॉझिट करताना. ते बघ तू, म्हणजे तुलाही कळेल. उगाच बोलू नको. जातोय जातोय, 2 दिवसांनी बँकेत जाणार आहे मी चौकशी करायला. विचारतो तेव्हा मी त्याला कधीपर्यंत मिळणार आहे. विचारेन मी, रोज विचारेन ऑफिसला जाताना, जोपर्यंत त्याला चेक मिळत नाही. बरं चल, झालंय का तुझं आता बोलून? तर जेवायला बसू. ए चल, मी जरा बँकेत जाऊन मग ऑफिसला जातो. हा.
ओ दादा, मी ना त्या दिवशी बँकेत 3 दिवसापूर्वी चेक डिपॉझिट केला होता. हां, काय काका, काय तुमचं? हां, तुम्ही त्या दिवशी चेक डिपॉझिट करून गेलात ना? अहो काका, शनिवार रविवार आले, सुट्टी आली, थोडा वेळ लागणारच. होईल होईल, चेक डिपॉझिट होईल. 15 दिवसांनी का होईना पण तुमचा चेक डिपॉझिट होईल. अहो टेन्शन घेऊ नका. हे घ्या, पाणी घ्या आणि शांत व्हा. हा, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी प्या. बरं, तुम्ही बसा. मी चेक कडनं डिपॉझिट झालेला आहे, पण समोरच्या माणसाला पोचेपर्यंत निदान 15 दिवस तरी लागतील. अहो होईल हो काका, आता सुट्ट्या आल्या ना, सुट्ट्या नसत्या आल्या ना तर 6-7 दिवसात नक्की झाला असता. हा, टेन्शन नका घेऊ, होईल होईल, काही काळजी करू नका. त्यांच्याकडनं पत्र येईल किंवा आमच्याद्वारे तुम्हाला आम्ही एक खातिरदारी म्हणून कळवू. ओके, शांत व्हा. या या या, प्लीज या. पोस्टमन काका आले. अगं ऐकतेस का, पोस्टमन काका आले, त्याचं पत्र आलंय. आपला चेक डिपॉझिट झाला आणि त्याला चेक मिळाला. चला, एकदाच त्याला पैसे मिळाले, आपली काळजी मिटली. त्याची काय अडचण असेल ती आता दूर होईल. खूप आनंद झाला आज मला की आपण कोणाला तरी मदत करू शकलोय. तू गोडाचं करा काहीतरी, आपण जेवायला बसूया लगेच. हा, त्या माणसाला पैसे पोचलेल्याचा किती आनंद होऊ शकतो हे मला त्यावेळी समजलं. transfer करायचा आनंद जो होता तो त्या काळचा होता. नाही तर आत्ताच्या घडीला एखाद्या माणसाने एखाद्या माणसाला पैसे transfer कर म्हणून सांगितलं की लगेच तो त्याच्या मोबाईलमधनं पैसे transfer करतो सुद्धा आणि सेकंदाच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतात. पण पैशांची मजा जी होती ती त्या काळची होती, कारण ती धाकधूक, तो भांबावलेपणा, ती पत्राची आतुरता ती आत्ताच्या जमान्यात राहिलीच नाही. कारण updated technology, या अपडेटेड टेक्नॉलॉजीमुळे आपण अतिशय जवळ आलो, पण आपली माणसं दुरावली, पत्र हरवलं, आपलेपणा हरवला, विश्वास हरवला, एकमेकांना सामावून घेणं हरवलं.
त्याच्यामुळे पैशांची किंमत तर ठेवाच, पण आपल्या माणसांनाही कधी गमावू नका, त्यांनाही धरून चाला, असं माझे बाबा म्हणतात. त्याच्यामुळे पैशांच्या किमतीबरोबर नातीसुद्धा जपायला शिका. धन्यवाद.